नमस्कार, माझं नाव मधुरा मकरंद नाईक. अ, माझे सहकारी विद्यार्थिनी आहेत कश्मीरा किसन वारंग, जागृती महेश मेस्त्री आणि लावण्या श्रीकृष्ण धुरी. आम्ही ह्या अ, राजमा या घटकावरती पोस्टर मेकिंग स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. आजकाल आपण बघतो, आजकालची जी तरुण पिढी आहे ती मोठ्या प्रमाणावर street food, fast food, junk food याच्याकडे वळते. त्यांना घरात शिजलेले पदार्थ खायला आवडत नाहीत किंवा आपल्या प्रदेशात जो पदार्थ बनतो ना तो ते खाण्यास टाळाटाळ करतात आणि त्या मानाने ते बाहेरचे पदार्थ किंवा रस्त्यावर मिळणारे पदार्थ किंवा जंक फूड याकडे जास्त वळतात. पिझ्झा, बर्गर, पास्ता असे पदार्थ त्यांना जास्त आवडतात. परंतु आपल्याला जर आपलं शरीर अ, स- निरोगी ठेवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आपल्या प्रदेशात जो पदार्थ शिजतो किंवा जो पदार्थाची शेती केली जाते तो पदार्थ जास्तीत जास्त खाल्ला पाहिजे, जेणेकरून आपल्या आहारात तो जर पदार्थ असेल तर आपले शरीर निगो निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला उपयुक्त ठरतो. त्यासाठी आपल्याला जर आजकालच्या पिढीला हे महत्त्व सं- पटवून द्यायचं असेल तर त्यांना अ, आकर्षकरित्या हे महत्त्व पटवून देण्यासाठी आम्ही हा पोस्टर बनवला आहे. अ, राजमा या हा एक असा पदार्थ आहे जो सहसा आपण बघतो की उत्तर भारताच्या उत्तर दिशेच्या राज्यांमध्ये जास्त मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्ध आहे. अ, हिमालयन राजमा अ, आणि जम्मू काश्मीरमध्ये राजमा मोठ्या प्रमाणावरती प्रसिद्धी मिळालेली आपल्याला दिसते. ह्या पोस्टरमधून तुम्हाला राजमाबद्दलची माहिती मिळतेच. आता आपण आधुनिक जगात जगतो. आजकालच्या लहान मुलांना आधुनिक क्षेत्राची जास्त ओढ आहे, त्यांना त्यांचं जास्त आकर्षण आहे, म्हणून आम्ही इथे गुगल फॉर्मॅटचा वापर केलाय. आपण स- आपल्याला एक साधा जरी प्रश्न पडला तरी गुगलवरती टाकतो, सर्च करतो आणि त्याच्याबद्दल माहिती मिळवतो. मग आता आपण आम्ही हा चार्ट सुद्धा सेम असाच बनवला आहे, जसं की nutrition value, diseases, recipe, images, how does helpful, types. यामधून तुम्हाला या चार्टमधून राजमाबद्दलची माहिती मिळते. इथे न्यूट्रिशन व्हॅल्यू दिले आहे, जसं की calories, protein, carbohydrates, fibers, fats, iron, calcium, magnesium, potassium, folate. हे या घटकामध्ये म्हणजेच राजमामध्ये किती प्रमाणात आहे ते दिलेलं आहे. गुगलवरती आपण एखादी गोष्ट शोधायला गेलो तर आपल्याला इमेज मिळते, ती इमेज सुद्धा आम्ही इथे दिली आहे. आणि आपण बघतो की एखादा पदार्थ पौष्टिक असतो पण तो आपल्याला खायला कंटाळा येतो, मग त्यासाठी आपण वेगवेगळ्या कुठच्या रेसिपी करू शकतो ते पण आम्ही इथे दिले. त्याचबरोबर हा कोणत्या रोगांवरती उपयोग उपयोगही पडतो किंवा कोणत्या रोगांवरती मात करण्यासाठी राजमाचा वापर केला जातो ते सुद्धा आम्ही इथे दिले आहे. त्यानंतर त्याचे प- त्याचे टाईप्स दिले आहेत आणि हा कसा हेल्पफुल आहे तो दिले. Rajma is a good source of plant based protein and vegetarians and vegans. It's variety of common bean and it is native of Mexico and Central America. राजमाच्या बिया असतात, त्या बिया सुकवून आपण त्यापासून अ, हा राजमा मिळवतो. आपण आजकाल बघतो की अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक जण जंक फूड खाताना दिसतो. पण आपण सहसा बघ बघितलं तर आपल्या अ, इंडियामध्ये Domino's, Subway, McDonald's, K F C, Burger King आणि अशा अनेक कंपन्या आहेत ज्या आपल्या पौष्टिक पदार्थांना किंवा आपल्या प्रदेशातील पदार्थांना मागे टाकत आहेत. आपल्याला जर आपल्या प्रदेशात जे पीक पिकतं त्यांना मोठा दर्जा द्यायचा असेल तर आपल्याला अ, आपल्या त्यांचं महत्त्व जाणून घेणं गरजेचं आहे. आपण इथे बघू शकतो या पाय चार्टमध्ये अ, त्याचं पर्सेंटेज दिलं आहे, म्हणजे कोणती कंपनी किती प्रमाणात भारतात व्यवसाय करत आहे.
आपण जर बघितला तर राजमाचे अशा प्रकारे बिया असतात. जसं की आपल्याकडे मटार, आपण मटार बघितलेली आहे, तर मटारेप्रमाणे अ, त्याचं स्ट्रक्चर असतं, त्याच्या बिया असतात, ज्या बिया आपल्याला राजमा म्हणून पाहायला मिळतात. आणि अशा प्रकारे वेलींसारखं राजमाची झाडं येतात, ज- जी आपण ह्या वेलीनंतर सुकल्यानंतर तशा होतात. त्याचबरोबर अशा प्रकारे जसं की फजाव अ, किंवा चवळी असते, तसंच चवीला सुद्धा आणि स्ट्रक्चरला सुद्धा हा राजमा अशा प्रकारे आपल्याला अ, बियांसारखा पाहायला मिळतो. आपण बघतो की आजकाल आपण हा व्यायाम तर घेतच नाही आणि आहाराबद्दल तर अजिबातच लक्ष देत नाही. मग इथे आम्ही प्रोटीनचं इम्पॉर्टन्स पण अ, सांगितलेलं आहे की हे प्रोटीनचं इम्पॉर्टन्स जर आपण आपल्या आहारात समाविष्ट केले ना, तर आपल्याला शरीरा आपल्या शरीराला त्याचा अधिकाधिक फायदा होऊ शकतो. इथे आम्ही बॅलन्स डाएट सुद्धा दिले. या डाएटमध्ये जर आपण राजमा हा पदार्थ ऍड केला ना, तर आपल्या शरीराला त्याचा फायदा होऊ शकतो. वेट गेन करण्यासाठी किंवा स्पेशली जे जिम करतात त्यांच्यासाठी त्यांना प्रोटीन्स, जास्तीत जास्त प्रोटीन्स मिळावेत म्हणून राजमाचा वापर केला जातो. त्यांच्या आहारात ते राजमा सहसा वापरतात, जेणेकरून त्यांना highly best protein based food खाता येईल. आपण आता रोज रोज राजमाची भाजी खाणार का? तर नाही. राजमाच्या वेगवेगळ्या रेसिपी, जसे की राजमा चावल, हा आपण नेहमी ऐक कधी ना कधीतरी तुम्ही हा ऐकलेलाच असेल. राजमा चावल, अ, राजमा मसाला, राजमा सँडविच, राजमा कबाब अशा वेगवेगळ्या पदार्थांमधून लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आपण राजमाचं महत्त्व पटवून दिल्यानंतर राजमा अ, राजमा त्यांच्या आहारात समाविष्ट करून घेण्यास मदत करू शकतो. धन्यवाद. Thank you.